मार्गदर्शन करावं.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय डॉक्टर रवींद्र आरडे साहेब यांच्या सत्काराच्या निमित्तानं जत तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व नवनिर्वाचित नगरसेवक साळे राजकुमारजी, कैकाडी लक्ष्मीबाई अण्णा ताईजी, हिवरे प्रमोदजी, तंगडी विनाजी, पट्टण शेट्टी सीमाताईजी, आवळे गौतमजी यादव, प्रणिता ताईजी, सोनोले संगीता ताईजी, ताड विक्रमजी, मठपती नंदिनी ताईजी, विषय मिथुन रमेश, नदाफ फिरोजभाई आणि आकाराम दादा, आदरणीय आप्पासाहेबजी, अभिजितजी चव्हाण, चंद्रशेखरजी कोळी, संजय सावंत, सरदार पाटील, हेमंत भोसले, संजय तेली, दिग्विजय चव्हाण, नाथा पाटील, सुनील पवार, सगळे आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, माता भगिनी, जत नगर परिषदेची ही निवडणूक विधानसभेच्या नंतर एक मोठा टप्पा होता आणि खरं बघितलं तर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वावरती या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्या कर्तृत्वावरती एक विश्वासाचा ठसा उमटणारी ही जत नगर परिषदेची निवडणूक होती. अनेक लोकांनी जत तालुक्यामध्ये संभ्रम तयार केलेला होता की गोपीचंद पडळकर हे तालुका आमच्या विकासापासून वंचित ठेवण्यासाठी आलेले आहेत, या तालुक्यामध्ये त्यांना दुहीचं राजकारण करायचं आहे, ह्या तालुक्याची अस्मिता त्यांना संपवायची आहे. परंतु जतच्या निवडणुकीनं हे दाखवून दिला की या तालुक्याची अस्मिता, या तालुक्यातल्या तळागाळात काम करणाऱ्या राबणाऱ्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं ताकद आणि शक्ती कोण देऊ शकतो तर तो आमदार गोपीचंद पडळकर देऊ शकतो, हे यातून आता स्पष्ट झालेले आहे. आणि म्हणून गेल्या पन्नास वर्षाचा विकासाचा कालखंड शहराचा आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी शहराच्या विकासाला केलेली सुरुवात आमदार झाल्यानंतर आमदार होण्याच्या अगोदर पाण्याच्या योजनेपासून अनेक विकास कामाला त्यांनी गती दिली. परंतु आता नगराध्यक्ष आपला आहे, नगरपालिका आपली आहे. मी तुम्हाला सांगतो, जे पन्नास वर्षामध्ये करू शकले नाहीत ते आमदार गोपीचंद पडळकर एक वर्षामध्ये करणार आहे, एक वर्षामध्ये. आणि म्हणून जे आरोप प्रत्यारोप करतील त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही पन्नास वर्षाची कामं एका बाजूला लिहून काढा आणि एका वर्षाची कामं आणि निधी आम्ही लिहून काढतो, तुमच्यापेक्षा एक रुपया आमचा जास्त असेल हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. एम I D सीचा प्रश्न त्यांनी सांगितलं मी कशा पद्धतीनं मार्गी लावणार आहे, कारण मंत्रालयामध्ये प्रत्येक मंत्र्याच्या कॅबिनमध्ये ज्यावेळी हा माणूस जात असतो त्यावेळी सांगत असतो की मला माझ्या जत तालुक्यासाठी मला हे काम पाहिजे. मग एम I D C असेल, त्यात येणारा उद्योग असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, रस्ते असतील, विजेचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, हा माणूस खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी रात्रंदिवस या जत तालुक्यासाठी काम करत आहे. मी जत शहरवासियांच्या नागरिकांचं अभिनंदन करतो की अशा नेतृत्वावरती तुम्ही विश्वास ठेवला, ज्या नेतृत्वाला जाती पातीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला अनेकांनी केला, पण आमदार गोपीचंद पडळकर हे जाती पातीच्या पलीकडचं नेतृत्व आहे, म्हणून सदाभाऊ खोत खांद्याला खांदा लावून उभा आहे तुम्हाला मी सांगतो. जाती पातीच्या पलीकडे आहे. अरे मी त्या माणसाच्या पाठीशी का उभा राहतो? मराठा समाजामध्ये धेंड कमी आहेत का? लुटारू कमी आहेत का? पण मी या माणसावर एवढ्यासाठीच उभा आहे, लुटारूंचे राख रांगोळी फक्त गोपीचंद पडळकरच करू शकतो हे मी तुम्हाला सांगतो. प्रस्थापितांच्या नरड्यावर पाय फक्त गोपीचंद पडळकरच ठेवू शकतो. आणि म्हणून ही सगळी गिदडं बोलायला लागलेली आहेत, घिरट्या मारायला लागलेल्या आहेत, मारून देतील. आम्ही फाटकी माणसं आहे. अरे आमचं पहिलं मुळात नव्हतंच काय, जे मिळालंय हे वैभव जनतेचं आहे, जनतेनं आम्हाला सेवा करायला हे वैभव दिलंय. मुळात गोपीचंद पडळकर दुष्काळ भागातला, मी एका वाडीतला, ना आमचा वाडा ना आमचा काय, फक्त आमचा गावगाडा आहे आणि म्हणून आम्ही वाडा उद्ध्वस्त करतो, म्हणून करतो. काय काय लोक म्हणतात गोपीचंद पडळकर ह्याला अंगावर घेते ती, त्याला लय बोलते ती. अरे माजलेल्या वळू बैलांना आम्ही ठेचू शकतो, आम्हीच बडवू शकतो. ही बैल गेली अनेक वर्ष कुरणामध्ये चरत होती आणि म्हणून आम्ही ठरवलं की एक एक वळू बैल ठेचून काढायचा. आता फक्त ही वळू बैल आमच्यावर गांजा आणि दारू प्याल्यावरच बोलू शकतात, बिन गांजा वडता दारू पिता यांची बोलायची हिंमत नाही. आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही या ठिकाणी जसा नगरपालिकेचा झेंडा उभा केला तसा तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा झेंडा उभा करा. या तालुक्याला वैभव काय असतं, विकास काय असतो ते तुम्हाला आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद या माध्यमातून निश्चितपणानं उभा करून दाखवू. आणि म्हणून ही निवडणूक तुम्ही ज्या पद्धतीनं जिंकली आणि या महाराष्ट्राला एक संदेश दिला, या जिल्हा जिल्ह्यातल्या प्रस्थापितांना संदेश दिला, अरे आम्ही विस्थापित एक आहोत, प्रस्थापितांनो तुम्ही जर आमच्यावर चाल करून आला तर तुमची थडगी याच मातीमध्ये आम्ही बांधू शकतो, हे याद राखा. हे निश्चितपणाने या निवडणुकीनं तुम्ही दाखवून दिलं. मी काल परवा एक बातमी वाचली, आम्ही अलग अलग लढलो म्हणून आमचा पराभव झाला, आमचे वाळव्याचे नेते गराजले, आत्याबाईला मिशा असत्या तर पीळ मारला असता, या बोलण्याला काही अर्थ नाही, कारण विधानसभेला तुम्ही एकत्रित लढला. आता तुम्हाला वाटतं की अलग अलग लढल्यामुळं बिघडलं, अरे आता एकत्रित येऊन लढा तरी तुमचं बिघडणार आहे. ते एवढं बिघडणार आहे की तुम्हाला दिवसा सुद्धा चांदण्या दिसायला लागतील. अरे बाबा, गेली अनेक वर्ष तुम्ही समाजाला फसवलं, अनेक वर्ष विकासापासून जत तालुका वंचित ठेवला, गेली अनेक वर्ष दुष्काळाचा कलंक तुम्ही घालवू शकला नाही, गेली अनेक वर्ष इथं उद्योगधंदे तुम्ही उभा करू शकला नाही, गेली अनेक वर्ष इथल्या तरुणाच्या हाताला काम तुम्ही देऊ शकला नाही. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला सांगतो की आदरणीय देवाभाऊचा एक विश्वासू लाडका आमदार म्हणून, निधड्या छातीनं लढणार आमदार म्हणून जर कोण असेल तर त्याच्यामध्ये नंबर वन ला नाव आहे आमदार गोपीचंद पडळकर यांचं तुम्हाला मी सांगतो.
त्यामुळं निधी कमी पडणार नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीला ह्या गड्यांना निवडून देऊन हे कुठल्या बंद पडलेल्या बँकेतनं तरी पैसे आणणार आहेत का? हे विकासाला पैसे आणणार कुठून? ना केंद्रात सरकार ना राज्यात सरकार, तुम्ही पैसे आणणार कुठून? आणि म्हणून आम्ही ठरवलंय, आमदार गोपीचंद पडळकर यांनी ठरवलंय की पाच वर्षामध्ये हा जत तालुका मला विकास भूमुख तालुका उभा करायचा आहे, इथल्या तरुणाला सन्मानानं उभा करायचं. ज्यावेळी पुढच्या निवडणुकीमध्ये आमदारकीला मी मत मागायला जाईल त्यावेळी ताट मानेनं या तालुक्यातल्या तरण्यावान शेतकऱ्याच्या पोरानं बोललं पाहिजे की आमदार गोपीचंद पडळ पडळकर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत तुम्ही तळपत राहावा, कारण तळ हातातल्या फोडाप्रमाणे इथल्या जनतेनं जपलं पाहिजे. अशा पद्धतीचं विकासात्मक काम या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही करा आणि अशा पद्धतीचं विकासात्मक काम आमदार गोपीचंद पडळकर केल्याशिवाय राहणार नाही. मी एक शब्द तुम्हाला देतो की मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हटलं होतं, तुमचं मत हे वाया गेलं, आमदार गोपीचंद पडळकरला मतदान दिल्यामुळे आमची मान खाली गेली, असं कधीही कृत्य आमदार गोपीचंद पडळकर या माणसाकडे होणार होणार नाही तुम्हाला सांगतो. ठीक आहे, विरोधक आरोप प्रत्यारोप करतात, त्यांना आम्ही पुरून उरतोय, त्यांनी नुसता आरोप प्रत्यारोप करावं, आम्ही हत्यार पाजळून ठेवली ती, कोणता हत्यार कवा काढायचं बाहेर आम्ही काढतो. अरे आम्ही राजकारणासाठी जन्माला आलो नाही, आम्ही सत्तेसाठी जन्माला आलो नाही, आम्ही सत्तेची तिजोरी लुटण्यासाठी जन्माला आलो नाही, आम्ही आमच्या लेकरा बाळांचा वैभव उभा करायसाठी जन्माला आलो नाही. अरे आम्ही जन्माला आलो या गावगाड्यातल्या माणसाच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्यासाठी जन्माला आलो या, आणि ते काम खऱ्या अर्थानं निष्ठेनं आम्ही या ठिकाणी करतोय. निश्चितच जत आटपाडी दोन्ही ठिकाणी त्यांनी आकाराम दादा दोन्ही म्हणजे हे म्हणत नाही म्हणून इकडं आलं या, तर तुम्ही चिंता करू नका, दुईकडे.
ठिकाणी जिंकल्या, आटपाडी आणि जत दोन्ही नगरपालिका जिंकून दाखवल्या. जिल्हा परिषदेला सुद्धा आटपाडी तालुका आणि जत तालुका नंबर वन वरती असणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. फक्त पडळकर साहेब, आम्ही इस्लामपूरमध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही, पण झेडपीला आम्ही व्यवस्थित आमचं आम्ही जेवढं करायचं आहे तेवढं टार्गेट न कामाला लागलो. माझी एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सगळं जत तालुक्याकडं झोळी घेऊन निघालाय, पण जिल्हा परिषदेला आमचं बी कुठंतरी वाईट जिल्ह्यामध्ये काहीतरी नाव राहून द्या दादा, म्हणजे दिलं तर अध्यक्षपद द्या असं मी म्हणतोय. आणि निश्चितपणानं मला एवढी खात्री आहे, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण असावा हे ठरवण्याचा मान यावेळी जत तालुक्यालाच मिळेल हे मी तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही सगळे आत्मविश्वासानं मोठ्या ताकदीनं तुम्ही कामाला लागला. आणि सगळ्या जनतेला मी सांगतो, कामाच्या व्यापामध्ये दिवसभर राज्यातून फोन येत असतात, अनेक कार्यकर्त्यांचा फोन येत असतात, मतदारसंघातला फोन येत असतात. काय वेळा फोन उचलायला इकडं तिकडं होतं, तुम्ही पी एनच्या बरोबर बोलत जावा. बऱ्याचशा जणांचा मी फोन उचलत असतो, मी त्यांना निरोप सांगत असतो. शेवटी दिवसभर काम आणि फोन ह्याला सुद्धा कुठेतरी लिमिटेशन आहे. फोन घेऊन घेऊन माझं दोन कान गेलं, त्यांना म्हटलं तुमचं कान तरी शाबूत ठेवा, नाहीतर कोणतरी हळूहळू कट रचल आणि काहीच कळायचं नाही आपल्याला. त्यामुळे थोडं मागा पुढं होत असेल, पण मी एक शब्द देतो, मनापासून सांगतो की हा माणूस जत तालुक्याच्या या कर्मभूमीला कधीही विसरणार नाही, कधी विसरणार नाही. या माणसाला साळी, माळी, तेली, कोळी, मारवाडी, मग तो लिंगायत असेल, जैन असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, लव्हार असेल, सुतार असेल, कुंभार असेल, चर्मकार असेल, मातंग असेल, गोसावी असेल, गोंधळी असेल, रामोशी असेल, अशा अठरा पगाड जातीच्या माणसांना, मग तो वडार असेल, अशा मुस्लिम असेल, अशा अठरा पगड जातीच्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याची एक भावना, मानसिकता ही gopichand padalkar याच्या आहे. याचं कारण तो मातीतला माणूस आहे, तो सामान्य घरातला माणूस आहे. त्याचा बाप आमदार खासदार नव्हता, तो काय वाड्यात जन्माला आला नाही, तो धनदांडग्यांच्या घरात जन्माला आला नाही, तो प्रस्थापितांच्या घरात जन्माला आला नाही, तो लफंग्याच्या घरात जन्माला आला नाही. अरे तो जन्माला आला ज्या भागात पाखरांना सुद्धा प्यायला पाणी मिळत नव्हतं, अशा दुष्काळी भागात सामान्य कुटुंबात जन्माला आलेलं हे शेतकऱ्याचं पोरग, त्याला माहित आहे दारिद्र्य काय असतं, गावगाड्यातलं गरिबी काय असते, ते सगळं भोगलंय. आणि म्हणून तो गरिबाच्या बाजूने टाहो फोडतो. आणि म्हणून मी एक जाता जाता तुम्हाला सांगतो, या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक आंदोलन, स्वातंत्र्य वीरांनी या देशामध्ये उभा केली. मग इकडं आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं क्रांतिसिंह नाना पाटलांनी मोठं आंदोलन शेतकऱ्यांचं उभा केलं. शेतीच्या शेतमालाच्या भावाचा असेल, पाण्याचा असेल, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, माणूस म्हणून जगता आलं पाहिजे, यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्यानंतर सुद्धा या राज्यामध्ये आणि या देशामध्ये आंदोलन उभा केली. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एका पत्रकारानं प्रश्न विचारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी, देशाला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, गोरा इंग्रज लुटत होता, आता तर आपलीच माणसं सत्तेवरती आली, परत तुम्ही का टाहो फोडतात, का आंदोलन करत आहात? त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक साधंसं उत्तर दिलं की काय म्हटलं ते, अरे बाबा सरकार बदललं, इंग्रज गेला, आपली माणसं आली. आता मलाही वाटत होतं जसं तुम्हाला वाटतं की आपली माणसं म्हणजे सोन्याची माणसं, आता मला सोन्याच्या हातोड्यानं मला घडवलं जात आहे, पण फरक एक आहे, जरी हातोडा सोन्याचा असला, तो सोन्यावर मारला तर त्याचा आवाज येत नाही. हातोडा लोखंडाचा आहे, तोही सोन्यावर मारला तर आवाज येत नाही, पण तोच माझाच हातोडा लोखंडाचा माझ्याच लोखंडावर मारला की मात्र त्याचा आवाज येतो. या अरे मला सोन्याच्या हातोड्यानं मारलं जात होतं, इंग्रज होता, माझा आवाज होता, मला वाटलं आता माझाच हातोडा तयार झाला, या त्यानंच मला घडवलं जाणार आहे, माझा आवाज येणार नाही. पण माझ्या हातोड्यानं सुद्धा आता आवाजच यायला लागलाय, म्हणून मी लढायला लागलेलो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तो वारसा जर आमचीच माणसं आमच्याच मतावरती निवडून गेलेली आमची घरदारं लुटत असतील, सामान्य माणसाला गुलाम बनवत असतील, सत्तेपासून लांब ठेवत असतील, अन्याय करत असतील, सगळी व्यवस्था लुटत असतील, मग बँक असतील, कारखाने असतील, सगळं लुटत असतील, तर मला यांच्या विरोधामध्ये लढावंच लागेल. यांनी घेतलेला आहे, मी तुम्हाला सांगतो, हा बाणा घेतलेला आहे. ही लढाई खऱ्या अर्थानं हा पोरगा लढत आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे ताकदीनं या पोराच्या बरोबर तुम्ही राहावा. हे तुमचं लेकरू आहे, हे तुम्ही जपा. हे खऱ्या अर्थाने या तालुक्याचं भाग्य विधाता आहे. या तालुका खऱ्या अर्थानं एक सन्मानाने या राज्यामध्ये पाच वर्षामध्ये राज्यामध्ये हा तालुका आमदार गोपीचंद पडळकर हे उभा करू शकतात. तुमच्या लक्षात येईल, अगदी पाणंद रस्त्यापासून ते गावातल्या रस्त्यापर्यंत, शिवारापासून ते शेतकऱ्याच्या गाय गुरांच्या गोट्यापर्यंत, अरे गाय गुरांच्या गोट्यापासून ते लेकरा बाळांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यापर्यंत फक्त एकमेव माणूस काम करू शकतो, त्याचं नाव आहे आमदार गोपीचंद पडळकर. आणि म्हणून विरोधकांना झोप लागत नाही. त्यांना वाटतं हे काम कसं करावं लागलं, हे कसं धावायला लागलंय, याच्यामुळे आपलं राजकारण संपत चाललं, याच्यामुळे आपली व्यवस्था लुटीची बंद पडायला लागली आणि म्हणून हे खऱ्या अर्थानं दंगा करत आहेत. ते करून देत, ते त्यांचं काम करतात, आपण विकासाचं काम करूया. परत एकदा तुम्ही डॉक्टर आरडी आणि त्यांच्या टीमला बहुमताने निवडून दिलं. मतदारसंघातल्या जनतेनं प्रचारामध्ये हारेरीनं खऱ्या अर्थानं भाग घेतला आणि जीवाचं रान करून तुम्ही या ठिकाणी या आपला विचार भारतीय ज-, जनता पक्षाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, तुम्ही बसवेश्वर महाराजांचा या ठिकाणी भगवा पताका फडक.